शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या डेली ब्लॉगमध्ये. पहाटेचं लवकरच उठल्या कारण आहोंला गावाकडे जायचं, त्यांच्यासाठी नाश्ता बनवायचा आहे. पोरं आणखीन झोपलेले आहेत, तर चला नाश्ता बनवायला सुरुवात करूया. आहो आवरत आहे. गरम गरम कांदा पोहे देऊ का हो? वाढू का? सुंदर असे पारिजातकाचे फुलं, बाहेर पूर्ण धुकं धुकं. आहो गेले गावाकडं सकाळी सकाळी लवकर, कारण की आपल्या बागामध्ये बायका आहेत कामाला, खुरपायला आणि आगार काढायला. त्यासाठी नाश्ता बनवून दिला, गेले. पोरं आणखीन उठले नाहीत आणि उठणार पण नाहीत लवकर. झालं लाडू, मग एवढ्या लवकर उठला कशाला? आंघोळ कशाला केला तू? तुला दादाच्या अगोदर घाई असते आंघोळीची. हम्म, आंघोळीची गोळी खाल्ला कोण? <laughs> इतकी थंडी आहे ना, आणि नऊला ट्युशन आहे. दोघांचीही आंघोळ झाली. पप्पा तर काय सकाळी पहाटेच गेलेले, मी पण आवरले. चला बिस्किट खायचंय? काय झालंय मग तुला? काय खायचंय? केक खायचंय ना? आल्यावर खातो का? चल, गुड मॉर्निंग.
पेट में गोडी गोडी हो रही है.
पेट में गुडी गुडी हो रही है. चल चल होते. हा चला चला, आल्यावर खा केक. चल चल, बॅग ते घेऊन. हा ये बाहेर देते. भरले की मला वाटलं तू खाली गेला, तू वर जाऊन बसलाय. इकडे मी घालते खाली. उलट झालं, उलट झालं, उलट झालं. हा तसं घाल. ओ गुड बॉय. चलो बड्डेला बड्डेला म्हणते ट्युशनला सोडायला चालले. आजची ड्युटी कंप्लीट झाली ट्युशनची. हो. दादू कुठे गेला? आता पुढची कामं. दोन नंबरच्या ननंदबाई आहेत, त्यांच्यात ॲपलबोरचा बाग आहे. तर ह्या आहेत माझ्या. तर ते बोरं ते घेऊन आल्या होत्या, सोबत मला भाजीपाला सुद्धा नीट करू लागला. आता तर दोन वाजले. तर गोड आहे का हे खरबूज? समोर बाळ कुठे गेलं बघ बरं.
लाडू
चॅलेंज लावते का?
नो नो चॅलेंज.
चलो.
ते मटण खात होते तेव्हा ना तेच.
हा.
आत बघू काय खेळतोय सामा आत्याच्या मोबाईलवर गेम. आत्या बी गेम खेळते का?
नाही बाई, मी गेम खेळत.
बाळू खेळत असणार आहे.
हा.
कसे चिटकलं आत्याच मोबाईल गेम कसं बघतोय. <laughs> कोणाचा मोबाईल आहे? होय लाडू?
माझा.
हम्म. ननंदबाई निघाल्या, त्यांना पाठवण्यासाठी मी निघाले आणि सोबत कोण चाललंय बघा. करमल ना आत्याला त्रास देऊ नको,
नाही काय द्यायचं.
रडू नको संध्याकाळी. सुट्ट्याला आत्याच्या गावाला मग आत्यासोबत गेलाय. आम्ही बाय करायसाठी थांबलोय, तुम्हाला दाखवतो. बाय. दुपारी ना माझ्या नणंदबाई आल्या होत्या आणि नणंदबाई सोबत ना जाताना दोन दिवस सुट्टे, म्हणजे दोन दिवस संपले, आणखीन दोन दिवस बाकी आहे, शनिवार रविवार म्हणजे उद्या आणि परवा. तर आत्यासोबत Samarth गेलाय आणि गेल्यानंतर ना असं घर शांत पडले अजिबात मला करमेना. माझ्या डोळ्यावरून तुम्हाला समजतच असेल की मी आणि मी विचार करते की त्याला मी हॉस्टेलला ते घालायचं, हॉस्टेलला घातल्यानंतर आमचं काय होईल. आणि दादा गेल्या गेल्या लाडू तर झोपला. एकदम घरामध्ये शांत शांत, अजिबात मला करमेना. ह्यांना चार पाच वेळा व्हिडिओ कॉल झाला, असं इतकं विचित्र वाटायलंय. आणि मी सारखं त्याला म्हणते तुम्हाला त्रास द्यायला मी तुला हॉस्टेलला घालीन हॉस्टेलला घालीन, पण माझ्यानं शक्य नाही त्याला हॉस्टेलला ठेवणं. लाडू तर लगेच झोपला एकदम शांत. संध्याकाळचा मी स्वयंपाकसुद्धा केला नाही. लाडू दूध पिऊन झोपला आणि मी काय खाल्लं खाल्लं नाही तर नाही असं झालंय. आणि तो असला म्हणजे तो अभ्यास कर असं कर, बाळ दोघं धिंगाणा, मेन म्हणजे दोघं जण इतका धिंगाणा घालतात. आज एकदम घर शांत आहे, इतकं शांत आहे की विचारू नका, घरात कोण आहे का नाही असं, फक्त बल्बच चालू आहेत आमचे, एकदम शांत. नाही तर इतका धिंगामस्ती करतात. मीही मागं लागते अभ्यास कर असं कर, बाळाला रडवू नको. आणि गेलाय तर मला करमना. मी नणंदबाईला सुद्धा फोन लावलेला होता, बोलले तर मस्त बसलाय, कपडे ते चेंज केलाय, टीव्ही बघत बसलाय म्हणत होते आमचे भाचे. अवघड आहे बाई, लेकरं असंच शिकायला जाणार, हॉस्टेलला जाणार, जॉबला जाणार, लग्न झाल्यावर बायका लेकरं घेऊन जाणार. अवघड आहे, खरंच खूप अवघड आहे.
लाडू ना सारखं विचारते, आई दादू, आई दादू, मी ट्युशनलाच गेलो म्हणते, कारण ते बसमध्ये गेलेलं सुद्धा बघितलं त्याने. तरी मी त्याला विचारते ट्युशनला गेलाय, थोड्या वेळात येतो. तर मी असं जवळजवळ पाच वाजल्यापासून, आता किती वाजलेत, सव्वा आठ वाजलेत, आत्ता उठलेला, त्याला दूध दिलं प्यायला. आई दादू, आई दादू सारखं मला विचारतोय. अवघड आहे बाबा, कसं राहायचं.
तर ही आहेत आमच्या नणंदबाईच्या बागेतली बोरं. मला जायचं होतं त्यांच्याकडे हे व्हिडिओ बनवण्यासाठी, पण समर्थची शाळा, ट्युशन, नाहीच वेळ भेटला. आणि मेन म्हणजे आहो गावाकडून आले नाहीत, त्यामुळं. हे बघा, मस्त असे त्यांच्यातले ॲपल बोराची बाग आहे. आणि हे जे मोठे मोठे दिसतात ते त्यांचे आहेत आणि छोटे आहेत ते काल आहोने गावाकडून बाजारातून आणलेले आहेत. नणंदबाईने पण भरपूर आणलं होतं. तर माझ्या एका फ्रेंडकडे ब्लाऊज शिवायला टाकलेलं, तर त्या फ्रेंडला सुद्धा नणंदबाईने बोरं दिलेत, त्यांचीही बाळं आहेत खातील म्हणून. तर खूप टेस्टी असे बोर आहेत आणि नणंदबाई खास बोरं घेऊनच आलेला आणि पोरांना भेटण्यासाठी सुद्धा.
दुपारी नणंदबाई आल्यानंतर जेवण चहा पाणी केलं होतं, त्याचे भरपूर असे भांडे पडले होते. आणि Samarth गेला, काही करमत नव्हतं, थोड्या वेळ मोबाईल बघत बसला आणि चला म्हणलं आज नाही केलं तर उद्या सकाळी मग सगळं किचन ओटा घाण पडतो. संध्याकाळची कामं संध्याकाळीच करायला मला खरं तर छान वाटतं. कधीतरीच तब्येत बरी नसली किंवा खूप दमले असले तरच माझे भांडे राहतात. तर पटकन सगळे भांडे घासून घेतले. लाडू पण झोपला होता, मी एकटीच होती, काय करू, सगळ्यांना बोलून सुद्धा फोनवरती झालं होतं. Samarthलाही मी दोन वेळा गेल्यापासून कॉल लावला, काय करतोय काय नाही बघितलं तर त्याचं जेवण वगैरे झालेलं, तो आत्यापाशी झोपलाय म्हणत होता. मग पटकन सगळे भांडे घासून घेतले. पाणी इतकं गार आहे ना, पण काय करायचं, धुतल्याशिवाय तर पर्याय नाही. पूर्ण असा किचन ओटा स्वच्छ झालेला आहे. पूर्ण किचन स्वच्छ केलेला आहे मी, पण माझा Samarth आज नाही, मला करमेना. लाडू तर काय झोपला, लॉक लावून घेतलं मी. आज मी आणि लाडू दोघंच आहोत, असं रिकाम रिकाम वाटतंय. आहो एखादा दिवस नसलं तरी Samarthमुळं ना मला छान वाटायचं घर भरून. आज माझा Samarthच नाही, आत्याच्या गावाला गेलाय, तर मला करमेना. लाडूले लाडूले झोप झोप झोप. तर मग सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच. बाय. खूप थंडी आहे आमच्याकडे, तुमच्याकडे पण असेल.